संजय गायकवाड यांना व्यापारी, उद्योजक, डॉक्टर तसेच इतरांचा सर्व स्तरातून मिळतोय पाठिंबा. बुलढाणा, सुंदरखेड, मोताळा, सागवन शहर व परिसरातील व्यापारी, प्राध्यापक, शिक्षक, उद्योजक, इंजिनियर, सेवानिवृत्त कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक, वैद्यकीय क्षेत्रातील सर्व डॉक्टर वर्ग, वकील संघ, औषधी दुकानदार तसेच महापुरुषांच्या स्मारकाचे पदाधिकारी, सर्व भवनाचे प्रमुख पदाधिकारी यांच्या वतीने बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार संजय गायकवाड यांच्या समर्थनार्थ भव्य जनसंवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बुलढाणा जिल्ह्याचे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, आमदार संजय गायकवाड, शिक्षक मतदारसंघाचे आमदार श्रीकांत देशपांडे, बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा राधेश्यामजी चांडक, डॉक्टर दीपक लद्दड, शिवसेना जिल्हाप्रमुख ओमसिंग राजपूत यांच्यासह शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी तसेच नामांकित क्षेत्रातील सर्व व्यापारी वर्ग, उद्योजक, डॉक्टर वर्ग उपस्थित होते.